तुमची त्वचा कोरडी वाटतेय का? तुमचे केस गळत आहेत का? महागडे तेल, महागडे क्रीम्स वापरून देखील काहीच फरक पडत नाहीये. मग थांबा, आज मी तुम्हाला अशा एका योगमुद्रेबद्दल सांगणार आहे जी तुम्ही घर बसल्या अगदी कुठेही काहीच न वापरता करू शकता आणि तुमच्या त्वचेचं आणि तुमच्या केसांचं आरोग्य नैसर्गिकरित्या सुधारू शकेल. तर ह्या मुद्रेचं नाव आहे वरुण मुद्रा. आपल्या शरीरामधील जलतत्वावर काम करणारी अत्यंत प्राचीन आणि प्रभावी अशी ही योगमुद्रा आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की वरुण मुद्रा म्हणजे नेमकी काय आहे, तसेच ही मुद्रा कशी करायची, हिचे शास्त्रीय दृष्टिकोनामधून आपल्या शरीरावर नेमके काय फायदे होतात, त्याचबरोबर ही मुद्रा कोणी करावी, ही मुद्रा कोणी करू नये, या सगळ्याविषयी विस्तृत विवेचन आपल्याला या आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. तर यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा, कारण ही मुद्रा तुमचं आरोग्य बदलू शकते बाहेरून आणि आतून सुद्धा. नमस्कार, मी डॉक्टर हेमा, आपणा सर्वांचं डॉक्टर हेमा या योग परिवारात मनापासून स्वागत. तर चला सुरुवात करूयात आपल्या आजच्या विषयाला, ती म्हणजे वरुण मुद्रा. तर सर्वप्रथम वरुण मुद्रा म्हणजे काय हे आपण पाहूयात. आपलं शरीर हे पंचमहाभूतांपासून तयार झालेलं आहे, त्यामुळे आपल्या शरीरामध्ये चालणाऱ्या सर्व क्रिया ह्या पंचमहाभूतांवर आधारित आहे. आता ही पंचमहाभूतं कोणती, तर अग्नी, जल, वायू, आकाश आणि पृथ्वी. यामधील जलतत्व जर असंतुलित झालं तर आपल्याला कोरडी त्वचा, केस गळती, सांधेदुखी, थकवा असे त्रास जाणवतात आणि अशा वेळी आपल्या मदतीला येते ती वरुण मुद्रा, जी आपल्या शरीरामधील जलतत्वाचं संतुलन राखण्यासाठी मदत करते. वरुण म्हणजे पाण्याची अधिदेवता. जलतत्वाची शक्ती जागृत करणारी ही वरुण मुद्रा आपल्या शरीरामधील ओलावा आणि सौंदर्य टिकवून ठेवते. हठयोग प्रदीपिकेमध्ये मुद्रांना प्राणशक्ती जागृत करणारे क्रियाशास्त्र मानले आहे. जलतत्वाचं संतुलन राखणारी ही वरुण मुद्रा आपल्या शरीरामधील प्राण आणि अपान ह्या वायूचा समतोल ठेवण्यासाठी मदत करते. आता या वरुण मुद्रेचे शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक फायदे काय आहेत ते एकदा पाहूयात. तर सर्वप्रथम शारीरिक फायद्यांमध्ये वरुण मुद्रेमुळे आपल्या त्वचेला एक नॅचरली ओलावा मिळतो आणि त्यामुळे कोरडेपणा दूर होतो. तसेच पुढचा फायदा म्हणजे केस गळती कमी होते. त्याचबरोबर आपल्या शरीरामध्ये जर सांधेदुखीचा काही त्रास असेल, स्टिफनेस असेल तर तो कमी व्हायला देखील या मुद्रेमुळे मदत होते. तसेच आपल्या शरीरामधील जलतत्वाचं संतुलन राखण्यासाठी ही मुद्रा अत्यंत उपयुक्त आहे. त्याचबरोबर लघवीचा जळजळीतपणा किंवा डिहायड्रेशन यासारख्या त्रासांमध्ये देखील वरुण मुद्रा अत्यंत उपयुक्त आहे. आता मानसिक फायदे पाहिले तर आपल्या मनाची शांतता आणि मानसिक थकवा कमी करण्यासाठी ही मुद्रा अतिशय उपयुक्त आहे. ह्या मुद्रेच्या नियमित अभ्यासामुळे मन प्रसन्न राहायला मदत होते.
आता आध्यात्मिक फायदे पाहिले तर आपल्या शरीराचं आणि आपल्या मनाचं संतुलन राखून ही मुद्रा ध्यानासाठी पूरक ठरते. ही मुद्रा आपलं स्वाधिष्ठान चक्र सक्रिय करते, जे सर्जनशीलता, आनंद आणि सौंदर्य यांचं केंद्र मानलं जातं. आता वरुण मुद्रा करण्याची योग्य पद्धत काय आहे ते पाहूयात. तर सगळ्यात प्रथम आपली बसण्याची स्थिती काय आहे त्याविषयी बघूयात. तर बसण्यासाठी आपल्याला जर कोणत्याही प्रकारचं ध्यानात्मक आसन येत असेल, उदाहरणार्थ पद्मासन, वज्रासन, स्वस्तिकासन किंवा सिद्धासन, तर या आसनामध्ये बसून ही मुद्रा केली तर उत्तम. परंतु जर आपल्याला हे आसनं येत नसतील तर आपण साधी मांडी घालून किंवा खुर्चीवर बसून तसेच सोफ्यावर बसून ही मुद्रा केली तरी चालणार आहे. तर मी आता पद्मासनाची स्थिती घेतलेली आहे आणि आता ही स्थिती घेतल्यानंतर आपल्याला आपली पाठ आणि मान सरळ ठेवायची आहे. आता ही झाली आपल्या शरीराची स्थिती. आता मुद्रा करण्यासाठी आपल्याला आपल्या हाताच्या बोटांचा वापर करावा लागतो. तर ही मुद्रा करण्यासाठी आपल्याला आपली करंगळी आणि आपल्या हाताचा अंगठा यांची टोकं अलगद एकमेकांवर या पद्धतीनं टेकवायची आहे. तर आपण पाहू शकता की या पद्धतीनं आपल्या मधले तीन बोटं सरळ राहणार आहेत आणि आपला अंगठा आणि करंगळीचं अग्र हे अलगद टेकवायचंय, याच्यावरती प्रेशर क्रिएट न करता या पद्धतीनं. तर दुसऱ्या हाताची देखील मी या प्रकारे ही मुद्रा करणार आहे आणि या प्रकारे ही मुद्रा मी माझ्या गुडघ्यांवर ठेवून सावकाश माझे डोळे बंद करून घेणार आहे. तर या पद्धतीनं डोळे बंद करून घेतल्यानंतर आपल्या शरीरामधील स्नायू जास्तीत जास्त सैल सोडण्याचा प्रयत्न करायचा आहे. आता सावकाश डोळे उघडायचे. तर आपल्या लक्षात आलेलं आहे की वरुण मुद्रा करताना आपण आपला अंगठा आणि करंगळी ही अलगद एकमेकावर टेकून या पद्धतीनं ही वरुण मुद्रा केलेली आहे. ही मुद्रा जर आपल्याला ध्यान आणि मानसिक शांततेसाठी करायची असेल तर आपले डोळे बंद ठेवूनच ही मुद्रा आपल्याला करावी लागणार आहे. परंतु जर आपल्याला शारीरिक फायद्यांसाठी ही मुद्रा करायची असेल, जसं की केस गळती, त्वचा विकार, सांधेदुखी, तर यावेळेला आपले डोळे उघडे ठेवून ही मुद्रा केली तरी चालणार आहे. वरुण मुद्रेला घेऊन जर आपले काही प्रश्न पडले असतील, जसे की वरुण मुद्रा ही दोन्ही हातांनी करायची असते की एका हाताने, तर वरुण मुद्रा आपण एका हाताने देखील करू शकतो. परंतु जर याचे परिणाम आपल्याला चांगल्या पद्धतीने अनुभवायचे असतील तर दोन्ही हातांनी ही मुद्रा केली तर याचा प्रभाव, याचे परिणाम आपल्याला लवकर अनुभवायला मिळतील. तसेच आपण टीव्ही बघताना, काम करताना, गप्पा मारताना ही मुद्रा करू शकतो. म्हणजे आपण इतर काम करताना देखील या मुद्रेमध्ये बसून बाकीच्या ॲक्टिव्हिटी केल्या तरी चालणार आहे.
या मुद्रेचे परिणाम जर ही मुद्रा नियमितपणे 15 ते 20 मिनिटं केली तर आपल्याला अनुभवायला मिळतात. तसेच जर आपल्या शरीरात जास्त काही त्रास असतील तर आवश्यकता असेल तर ही मुद्रा आपण दिवसभरातून 2 ते 3 वेळा देखील करू शकतो. आता ही मुद्रा कोण करू शकतो? तर 7 वर्षापासून पुढे वृद्धांपर्यंत ही मुद्रा कोणीही करू शकतं. गर्भवती स्त्रिया देखील मर्यादित वेळेकरता ही मुद्रा करू शकतात. ज्यांना त्वचेचे, केसांचे, मूत्रसंस्थेचे तसेच सांधेदुखीचे काही त्रास असतील त्यांनी ही मुद्रा जरूर करावी. आता ही मुद्रा कोणी टाळायची? ज्यांच्या शरीरामध्ये पाणी साचण्याची समस्या म्हणजे त्वचेवर सूज आहे, एडिमा आहे, तर या व्यक्तींनी या मुद्रेचा अभ्यास करताना वैद्यांच्या सल्ल्यानेच ही मुद्रा करावी. तसेच ज्यांना किडनीचे भयंकर स्वरूपाचे विकार आहेत त्यांनी देखील वैद्यकीय सल्ल्यानेच ही मुद्रा करावी. आता ही मुद्रा करण्याची योग्य वेळ कोणती? ही मुद्रा कधीही करता येते, परंतु जर सकाळी उपाशी पोटी आणि रात्री झोपण्यापूर्वी ही मुद्रा केली तर याचा विशेष लाभ होतो. अत्यंत कोरड्या हवामानामध्ये किंवा उन्हाळ्यामध्ये याचा प्रभाव अधिक जाणवतो. त्यामुळे ही वरुण मुद्रा आजपासूनच करून बघा आणि तुमची त्वचा आणि आपल्या केसांमधील बदल अनुभवायला सुरुवात करा. तुम्ही ही वरुण मुद्रा करत असाल तर तुमचा अनुभव खाली कमेंटमध्ये नक्कीच शेअर करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि ही माहिती इतरांना पोहोचावी असं आपल्याला जर वाटत असेल तर आपण हा व्हिडिओ शेअर देखील करू शकता. आणि हो, आपण अजूनही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला सबस्क्राईब करा. आपण आपला अमूल्य वेळ देऊन हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन आणि आरोग्यपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत वरुण मुद्रा करून आपल्या त्वचेचं आणि केसांचं आरोग्य सुधारा आणि स्वस्थ रहा. धन्यवाद.